विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना जयघोषाने धामणगाव रेल्वे दुमदुमले. धामणगाव रेल्वे शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धामणगाव शहरातील नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणात असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून मानवंदना देण्यासाठी सकाळपासून बौद्ध अनुयायी व इतर समाज बांधवांनी गर्दी दिसून आली. शहराच्या विविध भागातील सामाजिक कार्यक्रमात भीम जयंतीचा उत्साह पाहावयास मिळाला. संध्याकाळी शिस्तबद्ध वातावरणात नगर परिषद परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला मानवंदना देण्यासाठी शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. धामणगाव शहरातील वॉर्ड नंबर चार आंबेडकर नगर, आठवडी बाजार, रेल्वे क्वार्टर, पुष्पकराणा नगर, पृथ्वीराज नगर, साईनगर या विविध ठिकाणावरून येणाऱ्या असंख्य बौद्ध बांधवांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. या दरम्यान एकत्रपणे मोठ्या संख्येने आलेला जनसमुदाय हा शहरातील मुख्य रस्त्यांवर आल्याने बुद्धमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करून घोषणा व विविध भागातून आलेल्या रॅलीतील भीमगीतांनी शहर दुमदुमले होते. बाबासाहेबांच्या प्रतिमेचा ढोल ताशांच्या गजरात भीमगीतांच्या तालावर काढलेल्या सर्वच मिरवणुका शांततेत आणि नियमाच्या पालन करून काढण्यात आल्या.
बंधू आणि भगिनींनो, आज खरंच जगासाठी खूप महत्वाचा दिवस आहे आणि खूप आनंदाचा दिवस आहे संपूर्ण जगासाठी. तर तो यासाठी की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या देशात जगातल्या प्रत्येक गुलामाला गुलामीची जाणीव करून त्याला स्वातंत्र्य आणि समतेची शिकवण दिली, त्या बाबासाहेबांचा आज खूप मोठा दिवस आहे, त्यांचा जन्माचा दिवस आहे. त्यांच्या त्यांची जयंती आपण या आपण या ठिकाणी धामणगाव रेल्वे येथे जय भीम नवयुवक मंडळ या सर्व मंडळाचे मंडळातर्फे आम्ही अनेक वर्षापासून दरवर्षी आम्ही साजरी करत आहोत. यावर्षी सुद्धा आम्ही ते साजरी करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि दरवर्षी आमची ही जयंती खूप शांततेने पार पडते. त्याच पद्धतीने आम्ही शांततेने पार पडण्यासाठी खूप आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमची ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर धामणगाव रेल्वे येथून बुद्ध विहारापासून निघून ते शास्त्री चौका चौक चौकापासून ते नगर परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी तिथे आमची सांगता करणार आहोत. आजच्या या हा महिना जो एप्रिल महिना आहे, हा सर्व महापुरुषांचा, संत महापुरुषांचा हा जन्माचा महिना आहे. त्यापैकी सगळ्यात महत्वाचा जो दिवस आहे आजचा चौदा एप्रिल, हा खरोखर सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आणि आमचे हे सगळे बंधू जे जय भीम नवयुवक मंडळाचे यांचं यांचं सर्वांचा हे घ्या, हे आमचे सगळे बंधू एकजुटीनं सगळेजण वर्षभर एकजुटीनं राहतात आणि एकजुटीनं आम्ही ह्या जयंतीचा सोहळा पार पाडतो. धन्यवाद.
हा सगळ्या धामणगाव वासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जन्मदिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही वार्ड नंबर चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर इथून आमची दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव जन्मोत्सव साजरा करत असतो. त्या निमित्ताने आज पण चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धम्मोदय बुद्धविहारापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रॅली निघणार आहे आणि शांतपूर्वक रॅली निघणार आहे. शांतता हा आमचा धर्म, धम्म, सगळं बुद्धाचा धम्म असून शांतीच्या मार्गाने आम्ही हा जन्मोत्सव साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करत आहोत. तरी या जयंतीनिमित्त सगळ्या धामणगाव वासियांना सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.